नमस्कार बालमित्रांनो, मी दीपक अर्जुनराव गोतावळे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टेकामांडवा, पंचायत समिती जिवती, जिल्हा चंद्रपूर. आजच्या या व्हर्च्युअल क्लासमध्ये आपल्या सर्व बालमित्रांचे, विद्यार्थी मित्रांचे खूप खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या मराठी या विषयातील लेखन हा भाग पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण इयत्ता पहिलीच्या वर्गातील लेखनाचे जे सर्व घटक आहेत ते सर्व घटक आपण पाहिलेले आहेत. त्यामध्ये आपण अगदी सुरुवातीपासून अक्षरे गिरवण्यापासून तर काना, मात्रा, वेलांटी इथपर्यंत, अ पासून तर ज्ञपर्यंतचे सर्व शब्द आपले गिरवून झालेले आहेत. त्यानंतर आपण पुन्हा शब्द, अक्षर आणि वाक्य कशी तयार करायची हे सुद्धा पाहिलेलं आहे. त्यासोबतच आपण अर्थपूर्ण वाक्य कसे करायचं ते सुद्धा पाहिलेलं आहे. कालच्या भागामध्ये आपण पूर्णविरामाचा आणि प्रश्नचिन्हाचा वापर कसा करायचा आणि वाक्य कशी तयार करायची याबद्दल सुद्धा माहिती पाहिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व भागांची उजळणी म्हणजे आजचा हा लेखनचा पाठ असणार आहे. आज आपल्याला जास्तीत जास्त लेखन या भागावर सराव करायचा आहे. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या या घटकाला सुरुवात करूया. पहा, आपण पाहिलेलं आहे की सुरुवातीचा आपला जो भाग होता, अगदी सुरुवातीच्या पहिल्या भागामध्ये, लेखन या भागामध्ये आपण या ठिकाणी अशा प्रकारचे चित्र आणि त्याला लागून असलेले शब्द यापासून आपल्याला वाक्य कसं तयार करायचं, आपल्या मराठी भाषा पेटीमध्ये हे साहित्य आहे आणि आपण हे शिकलेलो आहोत, त्याचीच आज आपण उजळणी पाहत आहोत. वाचनामध्ये आपला हा भाग झालेला आहे. आता आपण या भागामध्ये याचा आपल्याला लेखन करायचं आहे. ओळखा पाहू, काय आहे बरं हे, काय लिहिलेलं आहे याच्यावर पहा. तो हा पहा, कशात चित्र आहे? अगदी बरोबर, हा काय आहे? कावळा आहे. बरोबर, तो कावळा आहे. अशा पद्धतीने आपण वाचन केलं, परंतु या वाचलेल्या गोष्टीचं रूपांतर आता आपल्याला लेखनामध्ये करायचं आहे. त्यानंतर दुसरे एक चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. पहा, अगदी काय आहे हे, वाचा पाहू. ही कशात चित्र आहे बरं हे? हा, फुले आहेत, म्हणजे ही फुले आहेत. आपल्याला हे वहीमध्ये आपल्याला लिहायचं आहे. आपल्या वाचनासोबतच आपल्याला या पद्धतीचं लेखन सुद्धा करायचं आहे. अशा प्रकारचा सराव या अगोदर आपण पाहिलेलाच आहे. परत बघा पुढचं चित्र पहा. सर्वांना हे आवडतं का? कुणाकुणाला नाही आवडत? कुणाकुणाला आवडते? सर्वांना आवडतं. पहा चित्र पहा, काय ती कशाचं चित्र आहे ओळखा पाहू. अगदी बरोबर, वांगी. काय ती वांगी आहेत, ती वांगी आहेत. आणि वाक्याच्या शेवटी आपण काल पाहिलं की आपल्याला पूर्ण विराम देणं अतिशय गरजेचं असतं, तेव्हाच आपलं वाक्य पूर्ण होतं. म्हणून आपल्याला लिहिताना लिहायचं आहे ती वांगी आहेत आणि शेवटी आपल्याला पूर्ण विराम द्यायचा आहे. याचा आपण सराव घेणारच आहोत. तशाच प्रकारे भाषापेटीमध्ये आपलं हे साहित्य सुद्धा आपण सर्वांनी वापरलेलं आहे आणि याचा सुद्धा उपयोग करून आपण विविध प्रकारचे वाक्य बनवलेली आहेत. आठवतं का आपल्या सर्वांना? आपण वाचनपाठमध्ये याचा सराव केलेला आहे आणि बिलकुल याला आपण वाचल्यानंतर लेखनामध्ये सुद्धा उतरवायचं आहे, बरोबर? अगदी अशाच प्रकारचे साहित्य तुम्हाला विविध प्रकारचं साहित्य आपल्या मराठी भाषा पेटीमध्ये आपण वाचन आणि लेखनासाठी वापरलेलं आहे. याच्यामध्ये काय दिसतं तुम्हाला की एक शब्द झाल्याच्या नंतर मधामधात काही चित्रे दिलेले आहेत आणि त्या चित्राच्या ठिकाणी अगदी अक्षरामध्ये त्या चित्राचं आपल्याला नाव लिहायचं आहे आणि वाक्य पूर्ण करून पूर्ण वाक्य आपल्याला परत एकदा लिहून काढायची आहेत. त्यानंतर आपण लेखनाच्या सगळ्यात शेवटच्या भागामध्ये पाहिलं होतं की आपल्याला अशा प्रकारचे काही चित्र दिलेले असतात आणि ते चित्र आपल्याला चित्र पाहून त्याचं वर्णन करायचं असतं की या चित्रामध्ये नेमकं आपल्याला काय दिसतं आणि या चित्राचं आपल्याला वर्णन करायचं असतं, बरोबर? अगदी अशा प्रकारची माहिती आपण सर्वांनी पाहिलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण या प्रकारची सर्व माहिती आपण आता या पीपीटीच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, पहा आपण इयत्ता पहिलीचा विषय मराठी हा विषय आपण पाहत आहोत. यामध्ये आजचा जो आपला घटक आहे तो घटक आहे लेखन. या लेखन या घटकाबद्दल आज आपल्याला माहिती पाहायची आहे. बघा याच्यामध्ये काय आहे बरं आजचा आपला उपघटक, दिलेल्या शब्दापासून आपल्याला वाक्य तयार करायची आहेत. बघा, दिलेल्या शब्दापासून वाक्य तयार करणे. तसेच दुसरा उपघटक आहे की अर्थपूर्ण वाक्य तयार करणे, बरोबर? नुसतं वाक्य तयार करायचं नाही आहे, तर त्या वाक्याचा अर्थ सुद्धा तयार झाला पाहिजे आणि अर्थपूर्ण वाक्य तयार झालं पाहिजे, हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये पाहायचं आहे. तसेच तिसरा भाग आपण पाहणार आहोत, चित्राचे निरीक्षण करून वाक्य लिहिणे, अर्थातच त्याचा आपल्याला वर्णन करणे, अशा प्रकारचे भाग या लेखन या घटकामध्ये आपल्याला पाहायचे आहेत. पहा आता या ठिकाणी तुम्हाला एक चित्र दिसतं.
सर्वांना हे चित्र परिचयाचं आहे. बघा, सगळ्यांनी काळजीपूर्वक वाचायचं आहे. वाचा पाहू काय आहे तो. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी वाचत वाचत लिहायचं सुद्धा आहे. जसं आता मी या ठिकाणी लिहितोय, बरोबर. हा कशाचं चित्र आहे सांगा पाहू. अगदी बरोबर. हा काय आहे? वाघ. हा काय आहे? वाघ. हा वाघ काय आहे? आहे. हा वाघ आहे. अशा पद्धतीनं आपलं पहिलं वाक्य या ठिकाणी पूर्ण झालं आहे. पूर्ण झालं आहे का? नाही, कारण आपण या ठिकाणी पूर्णविराम दिला नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्णविराम देऊन आपलं वाक्य पूर्ण करायचं आहे. पहा बरं, आपण लिहिलेलं वाक्य बरोबर आहे का? अगदी बरोबर. या ठिकाणी आपण पाहू शकतो मोठ्या अक्षरामध्ये आपल्याला सर्वांना या ठिकाणी दिसतं की हा काय आहे? हा वाघ आहे. म्हणून आपण वाघाच्या चित्राऐवजी त्या ठिकाणी वाघ हे नाव लिहिलेलं आहे. पुढचं चित्र पहा, काय दिसतं तुम्हाला सांगा पाहू. चला लिहायला सुरुवात पण करायची आहे सोबत सोबत आपल्याला, सोबत सोबत तुम्हाला सर्वांना लिहायचं सुद्धा आहे. हा काय आहे हा? पहा बरं, आपण भाजीत टाकतो. अगदी बरोबर. काय आहे हा? लसूण. काय आहे? लसूण. हा लसूण आहे. बरोबर. या पद्धतीनं आपल्याला आपल्या वहीमध्ये लिहायचं आहे आणि शेवटी वाक्याच्या शेवटी काय द्यायचं आहे? पूर्णविराम द्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं. तर आपण लिहिलेलं वाक्य आहे का बरोबर तपासून पाहूयात. हा लसूण आहे, बरोबर. हे काय आहे दिसतं तुम्हाला सर्वांना? हा लसूण आहे, अगदी बरोबर. त्याच्या पुढं पाहूया, हे काय आहे बरं? अगदी सकाळी सकाळी आपण पाहतो, हा काय आहे? हा कप, बरोबर. काय आहे? कप आहे. काय आहे? कप आहे. हा कप आहे. आणि वाक्याच्या शेवटी तुम्हाला परत एकदा पूर्णविराम द्यायचा आहे. अशा प्रकारे हा काय आहे? हा कप आहे, बरोबर. सगळ्यांनी कप पाहिलेला आहे, सर्वांना कप माहिती आहे. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी वाक्य लिहायचं आहे आणि शब्द आणि चित्र याच्या मदतीने आपल्याला वाक्य तयार करता आले पाहिजे. या प्रकारचे आपले वाक्य, अनेक वाक्य आपण शब्द आणि चित्र पाहून आपल्या शाळेत असलेल्या त्या मराठी भाषा पेटीचा उपयोग करून आपल्याला अनेक प्रकारचे वाक्य लिहिता येतात. आपला उद्देश आहे की आपल्याला जास्तीत जास्त लिहिता आले पाहिजे. आता या ठिकाणी पहा, तुम्हाला थोडंसं वेगळ्या प्रकारचे शब्द पाहायला मिळतील. काय म्हणतो बरं इथं?
आपण पाहूया या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे की दिलेल्या शब्दापासून अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिही. काय करायचं आपल्याला? या ठिकाणी काही शब्द दिले आहेत, बरोबर? रमेश, बंद, दरवाजा आणि कर अशा प्रकारचे आपल्याला शब्द दिलेले आहेत. हे शब्द आपल्याला एकदाच वापरायचे आहेत. एक शब्द आपल्याला कितीदा घ्यायचा आहे? एकदाच घ्यायचा आणि याच्यापासून काय तयार करायचं आपल्याला? अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. म्हणजे त्या वाक्याचा अर्थ सुद्धा तयार झाला पाहिजे. तर बघूया आपण कशा प्रकारे वाक्य तयार होतं. काय घेऊ सगळ्यात पहिले, काय शब्द येईल सांगा बरं, थोडासा विचार करा. अगदी बरोबर. सर्वप्रथम आपण घेऊया एक नंबरला, आपला जो एक नंबर आहे तो आहे रमेश. काय आहे? रमेश. म्हणून आपण अगोदर ते या ठिकाणी लिहून घेऊया, रमेश. रमेश. पुढं काय होईल बरं? पहा, लक्ष द्या. रमेश बरोबर दरवाजा. काय शब्द येईल? दरवाजा. द र वा जा. रमेश दरवाजा, त्याच्यानंतर बंद आणि मग शेवटी काय येईल? कर. झालं की नाही वाक्य अर्थपूर्ण वाक्य तयार झालं की नाही? रमेश दरवाजा, त्याच्यानंतर काय खाली मग आपल्याला लिहायचं आहे रमेश दरवाजा बंद कर. आणि वाक्य लिहिल्याच्या नंतर हे वाक्य पूर्ण कधी होईल? या वाक्याच्या शेवटी आपल्याला आपण पूर्णविराम दिला की त्यानंतर हे वाक्य पूर्ण झालं असं म्हटलं जातं. आणि अशा प्रकारे आपल्याला लिहावं लागतं. बघा, रमेश दरवाजा बंद कर, हे अर्थपूर्ण वाक्य झालंय. जर आपण असं म्हटलं असतं रमेश कर बंद दरवाजा, तर ते वाक्य अर्थपूर्ण झालं असतं का? अजिबात नाही. परत या ठिकाणी आपल्याला अर्थपूर्ण वाक्यच तयार करायचं आहे. काय शब्द दिलेले आहेत आपल्याला इथं? पाऊस हा शब्द दिलेला आहे, बघ दिलेला आहे आणि आई दिली आहे. आता काय वाक्य तयार होईल इथं? थोडासा विचार करा सगळेजण. पहा, सर्वप्रथम काय शब्द येईल? पाऊस आहे, बघ आहे आणि आई शब्द आहे. मग सुरुवातीला काय शब्द येईल पहिला? अगदी बरोबर, आई. पहिल्या नंबरला काय येईल? आई. त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरला काय येईल? पाऊस. आणि तिसऱ्या नंबरला काय येईल शेवटी? बघ. आता हे अशा पद्धतीनं वाक्य तयार झालं, आई, पाऊस, बघ, बरोबर. आणि मग आपण इथं त्या वाक्याला लिहून काढायचं आहे. म्हटल्याच्या नंतर, वाचल्याच्या नंतर काय लिहायचं आहे आपल्याला? आई.
पाऊस, बरोबर. आणि शेवटी काय आलं आपलं? बघ. आई पाऊस बघ, या पद्धतीनं. आणि या ठिकाणी आपल्याला पूर्णविराम द्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं पुन्हा एक अर्थपूर्ण वाक्य तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण पुढे चालूया. पुढचं बघा, पुढं पुढं परत अजून एक आपल्याला या ठिकाणी विविध प्रकारचे शब्द दिलेले आहेत. त्यामध्ये आपण पाहू शकतो की शब्द काय आहेत? सुंदर, माझी, आहे आणि शाळा. आपण असं म्हणू का सुंदर माझी आहे शाळा, असं म्हणू का आपण? नाही. मग कशा पद्धतीने आपल्याला करता येईल? पहा, आता आपण पहिला शब्द घेऊया. कसा करता येईल? माझी, बरोबर. त्यानंतर शाळा, शाळेच्या नंतर आपण पाहूया सुंदर आणि मग आहे, बरोबर. माझी शाळा सुंदर आहे. आहे की नाही तुमची शाळा सुंदर? मग तशाच प्रकारे हे वाक्य आपल्याला या ठिकाणी लिहून काढायचं आहे. माझी शाळा सुंदर आहे. आणि तुम्हाला पण हे पाहत पाहत तुम्हाला सुद्धा हा सराव करायचा आहे. अशा पद्धतीने पूर्णविराम आणि मग हे एक वाक्य तयार झालं, अर्थपूर्ण वाक्य. परत पाहूया पुढे एक. आता या ठिकाणी तुम्हाला हे सुद्धा आपला झालेला भाग आहे की याच्यामध्ये सुद्धा आपण दिलेल्या शब्दावरून वाक्य तयार करायचं आहे आणि लिहायचं आहे. काय म्हटलेलं आहे? दिलेल्या शब्दावरून वाक्य तयार कर आणि लिही. आता बघा, शब्द काय दिलेला आहे? आई. काय शब्द दिलेला आहे? आई. आता आई या शब्दावरून आपण एक वाक्य तयार करायचं आहे. आपल्याला माहित आहे ना कशी दिसते आपली आई, आईबद्दल काय सांगता येते बघा. माझी आई, काय वाक्य तयार करू शकतो आपण? माझी आई कशी आहे तुमची आई? प्रेमळ आहे, सुंदर आहे, बरोबर. माझी आई छान आहे. अशा प्रकारचे विविध प्रकारचे वाक्य आपल्याला आई या शब्दापासून तयार करता येतात. पहा, मी काय वाक्य तयार केलेलं आहे? माझी आई प्रेमळ आहे. आपण अशा प्रकारचे अनेक वाक्य तयार करू शकतो आई या शब्दापासून, बरोबर. तर आपल्याला जास्तीत जास्त वाक्य तयार करून आपल्या वर्ग शिक्षकाला पण दाखवायचे आहेत. पुढचा शब्द पहा, लाडू. सगळ्यांना आवडतो की नाही लाडू? अगदी बरोबर, लाडू सगळ्यांना आवडतो. मग आपण लाडूपासून शब्द काय वाक्य तयार होईल आपल्याला? मला बरोबर. मला लाडू खायला आवडतो. आवडतो की नाही? जे जे आपल्याला आपण म्हणतो ते ते सगळी वाक्य आपल्याला या ठिकाणी लिहून काढायची आहेत. अशा प्रकारे मी फक्त एक आपल्याला उदाहरण सांगत आहे की मला लाडू खायला आवडतो आणि शेवटी मी पूर्णविराम देत आहो. लक्ष असू द्या सर्वांनी की हे पूर्णविराम दिल्यावरच आपलं वाक्य पूर्ण होत असतं, बरोबर. लाडू या शब्दापासून आपल्याला अनेक वाक्य बनवता येतात. मला लाडू खायला आवडतो, मला गोड लाडू खायला आवडतो, मला तिळाचे लाडू आवडतात, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य आपल्याला या ठिकाणी तयार करता येतात. त्यानंतरचा शब्द आहे घर. बघा परत या ठिकाणी घर शब्द आलाय, याच्यापासून आपण काय काय तयार करू शकतो, बरोबर. पहा, माझे घर सुंदर आहे. या पद्धतीनं आपल्याला लेखन करायचं आहे आणि वाक्य पूर्ण करायचं आणि पूर्ण विराम द्यायचा आहे शेवटी, बरोबर. माझे घर सुंदर आहे. अशा पद्धतीनं आपल्याला विविध प्रकारचे घराबद्दल सुद्धा आपल्याला विविध प्रकारचे वाक्य तयार करता येतात. तुम्हाला यापेक्षा जास्त जेवढे वाक्य तयार करता येतील तेवढे वाक्य तुम्हाला तयार करायचे आहेत. त्यानंतर बघा गाय, या ठिकाणी तुम्हाला गाय हा शब्द दिसतो. तर प्रत्येकाच्या घरी गाय असते आणि तुम्ही गाय पाहिलेली आहे, मग या गायबद्दल सुद्धा आपल्याला अधिक खूप सारे वाक्य तयार करता येतात. जसं एक अगदी साधं वाक्य आहे की गाय दूध देते, बरोबर. गाय दूध देते, गाईला दोन शिंग असतात, अशा प्रकारे गाईला चार पाय असतात. अशा पद्धतीने आपल्याला विविध प्रकारचे वाक्य तयार करता येतात. अशा प्रकारे आपल्याला वाक्य पूर्ण लिहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूर्णविराम हा द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण गायीवर सुद्धा आधारित अनेक प्रकारचे वाक्य लिहू शकतो आणि ते लिहून आपल्याला दाखवायचे आहेत, आपल्या वहीत लिहून ठेवायचे आहेत. आता इथं बघा, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला एक शब्द दिलेला आहे, चहा. चहा, ठीक आहे. या चहा या शब्दापासून आपल्याला कितीतरी वाक्य तयार करता येतात, बरोबर. मला चहा आवडतो, माझे पप्पा चहा पितात, अशा प्रकारचे चहामध्ये साखर असते, असे अनेक वाक्य आपल्याला तयार करता येतात, बरोबर. अगदीच या ठिकाणी आपण पाहू शकतो बघा कशा प्रकारचे वाक्य तयार झालेले आहेत. मी चहा पीत नाही, बरोबर. चहा खूप गोड आहे, पूर्णविराम. चहाला दूध नाही, बरोबर. त्यानंतर आपण एखाद्याला विचारतो, चहा हवा का? प्रश्नचिन्ह पडतो ना आपल्याला, प्रश्न पडतो ना, त्यावेळेस आपण प्रश्नार्थक चिन्ह देतो, म्हणजे वाक्य पूर्ण झालेलं आहे. मला चहा आवडत नाही. अशा प्रकारची वाक्य या ठिकाणी मी तयार केलेली आहेत. आपल्याला सुद्धा चहा या शब्दापासून खूप सारी वाक्य तयार करता येतील. पुढचा शब्द पहा, फूल. अगदी सगळ्यांच्या आवडीचा आहे, सर्वांना फुलं आवडतात की नाही? मग या फुलापासून सुद्धा आपल्याला विविध प्रकारची वाक्य तयार करता येतील. काय वाक्य तयार करता येतील पहा बरं, विचार करा. आपल्याला छोटी छोटी वाक्य आपल्याला तयार करायची आहेत. दिलेल्या शब्दापासून आपल्याला या प्रकारे छोटी छोटी वाक्य तयार करायचे आहेत. मग काय तयार करू शकतो आपण फुल या शब्दापासून? मला फुले आवडतात, फुले देवाला वाहतात, बरोबर, फुले स्वागत करण्यासाठी वापरतात, असे अनेक प्रकारची शब्द वाक्य आपल्याला फुल या शब्दापासून तयार करता येतात. बघा आता मी या ठिकाणी काही वाक्य तयार केलेली आहेत. फूल खूप सुंदर आहे, फूल लाल रंगाचे आहे, फूल देवाला वाहतात. आणि शेवटचं वाक्य तयार केलेलं आहे, फूल तोडू नये, आणि पूर्णविराम सुद्धा दिलेला आहे, बरोबर. म्हणजे या पद्धतीने आपल्याला विविध प्रकारची वाक्य दिलेल्या शब्दापासून तयार करता येतात. आता त्यानंतर पुढं आहे, पुढील चित्र पाहायचं आहे आणि आपल्याला वाक्य तयार करायचं आहे. पहा बरं सगळेजण व्यवस्थित चित्र पहा. काही शब्द दिलेले आहेत आणि काही ठिकाणी तुम्हाला शब्दाच्या ऐवजी चित्र दिलेलं आहे. ते चित्र पाहून तुम्हाला वाक्य पूर्ण करायचं आहे आणि ते वाक्य लिहून सुद्धा काढायचं आहे. बघा काय म्हटलं, चित्र पाहून वाक्य तयार करा आणि लिहा, बरोबर. आता या ठिकाणी पहा काय दिसतंय तुम्हाला चित्रामध्ये, आपण वाचूया. पहा, रोज पहाटे, कशाचं चित्र आहे? अगदी बरोबर, कोंबडा आणि आरवतो. मग वाक्य कसं तयार होईल? रोज पहाटे कोंबडा आरवतो. मग हेच वाक्य आपल्याला या ठिकाणी लिहून काढायचं आहे. रोज पहाटे, चित्राच्या ऐवजी काय आहे तिथं शब्द लिहायचा आहे आपल्याला. कोणता शब्द आहे? कोंबडा. रोज पहाटे, रोज पहाटे कोंबडा आरवतो. कोंबडा, रोज पहाटे कोंबडा आरवतो. रोज पहाटे कोंबडा आरवतो. आणि शेवटी काय दिलेलं आहे आपण? पूर्णविराम दिलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपल्याला वाक्य तयार करायचं आहे. त्यानंतर पुढचं वाक्य पहा. या वाक्याकडे तुम्ही पहा, या ठिकाणी काय दिसतं तुम्हाला? ही दोन चित्र दिलेले आहे. सुरुवातीला कोण आहे बरं, मुलगा आहे की मुलगी आहे? अगदी बरोबर, मुलगी. हे काय आहे? बेडूक, बरोबर. मग काय होईल वाक्य? ही मुलगी बेडूकला म्हणू का आपण? नाही, बेडकाला पाहून घाबरून पळत आहे. वाक्य कसं तयार होईल? ही मुलगी बेडकाला पाहून घाबरून पळत आहे. अशा पद्धतीचं वाक्य आता तुम्हाला या ठिकाणी लिहून काढायचं आहे, बरोबर. आपलं वाचून झालं, वाचून झालं की लगेच आपल्याला या ठिकाणी ते तुम्हाला उत्तर या ठिकाणी त्याचं लिहायचं आहे आणि आपल्याला लेखनाचा अधिकाधिक सराव करायचा आहे. पुढचं पहा, पुढचं चित्र पहा. इथं सुद्धा तुम्हाला वाक्य तयार करायचे आहेत. चित्र पाहून तुम्हाला वाक्य तयार करायचं आहे. काय दिसतं बरं चित्रामध्ये तुम्हाला? या ठिकाणी बघा, शेतकरी शेतात ट्रॅक्टर वापरतो, बरोबर. कशाचं चित्र आहे? ट्रॅक्टरचं चित्र आहे. मग आपल्याला या ठिकाणी ते वाक्य इथं लिहून काढायचं आहे का? शेतकरी, बरोबर, शेतात शेतात ट्रॅक्टर वापरतो वापरतो, बरोबर. अशा पद्धतीने आपल्याला आणि पूर्णविराम म्हणजे आपलं वाक्य पूर्ण झालं. शेतकरी शेतात ट्रॅक्टर वापरतो, बरोबर. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार केलेलं आहे. आता आपल्याला त्याच्या पुढचं वाक्य पाहायचं आहे की पहा कशात चित्र आहे, ओळखा पाहू. अगदी बरोबर, बसचं चित्र आहे. मग इथं काय लिहायचं आहे आपल्याला? या शब्दाच्या चित्राच्या ऐवजी बस लिहायचं आहे. मग बस ने आपण प्रवास करतो आणि या ठिकाणी ते वाक्याचं लेखन करायचं आहे, या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर पुढचं चित्र पहा, त्याच्या समोरच्या चित्राकडे लक्ष द्या. बघा काय म्हणते पुढचं वाक्य, काय शब्द काय इथं? मला. काय बघा पाहू बरं, हे काय आहे? या ठिकाणी तुम्हाला एक घोडागाडी दिसते, त्याला आपण टांगा म्हणलं तरी चालतं. मला घोडागाडीतून प्रवास करायला आवडते, बरोबर. चित्राच्या ऐवजी, या दिलेल्या चित्राच्या ऐवजी आपल्याला काय टाकायचं आहे? शब्द टाकायचा आहे आणि वाक्य पूर्ण करायचं आहे, समोर लिहायचं आहे. इथं पहा आता समुद्रात, पुढचं वाक्य बघा, समुद्रात काय दिसतं तुम्हाला? काय म्हणायचं याला सांगा पाहू, काय आहे? अगदी बरोबर, हे आहे जहाज. काय आहे? जहाज. समुद्रात जहाज दिसते. आणि मग या ठिकाणी तुम्हाला ते वाक्य लिहून काढायचं आहे. काय लिहायचं आहे? समुद्रात बरोबर, समुद्रात या चित्राच्या ऐवजी आपल्याला शब्द लिहायचा आहे. समुद्रात जहाज, बरोबर, आणि शेवटचा शब्द दिसते, समुद्रात जहाज दिसते, बरोबर. अशा पद्धतीनं पूर्णविराम दिल्याच्या नंतर आपलं वाक्य त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे, म्हणजे समुद्रात जहाज दिसते, बरोबर. आता इथपर्यंत आपण बघितलं. आता आपण शेवटचा भाग पाहूया. यामध्ये अशा पद्धतीने तुम्हाला वाक्य तयार करायचे आहेत आणि या ठिकाणी बघा, खालील चित्राचं निरीक्षण करून वर्णन लिहे, म्हणजे तुम्हाला या चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि त्याचं वर्णन तुमच्या शब्दामध्ये लिहायचं आहे. पहा बरं, या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसतं. या चित्रामध्ये तुम्हाला विविध प्रकारच्या गोष्टी दिसतात. मग ते तुम्हाला पहिलं पाहायचं आहे, मनातल्या मनात त्याचं वाचन करायचं आहे की नेमकी ही मुलं काय करत आहेत, या ठिकाणी कोणता खेळ खेळत आहेत. चित्राचं पहिलं निरीक्षण करायचं आहे. निरीक्षण केल्यानंतर आपले वाक्य आपल्या मनामध्ये तयार करायचे आहेत आणि मनात तयार केल्याच्या नंतर आपल्याला ती सगळी वाक्य या ठिकाणी दिलेल्या ठिकाणी आपल्याला एकाखाली एक लिहून काढायचे आहे. एकतर आपण याला गोष्टी रूपानेही लिहू शकतो किंवा मग याला आपण एक एक वाक्य सुद्धा लिहू शकतो. जसं की एक वाक्य या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, एक मुलगा पतंग उडवत आहे, बरोबर. एक मुलगा पतंग उडवत आहे, वाक्य पूर्ण झालं, फुल स्टॉप. यानंतर दुसरा मुलगा त्या मुलाला पतंग उडवण्यास मदत करत आहे. हिरवीगार झाडे आहेत, विविध प्रकारची घरे आहेत, आकाश निळे दिसत आहे, आकाशात खूप सारे पतंग दिसत आहेत. अशा प्रकारची विविध प्रकारची वाक्य आपल्याला त्या ठिकाणी तयार करता येतात आणि तयार करून ती वाक्य, सर्व वाक्य आपल्या वर्गातील शिक्षकांना दाखवायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण चित्रावरून वाक्य कसं तयार करायचं हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलेलो आहेत. बालमित्रांनो, आता आपण लेखन कसं करायचं या प्रकारच्या यासाठी विविध प्रकारच्या गोष्टी कशा प्रकारे त्याचा वापर करायचा आणि जास्तीत जास्त लेखन कशा प्रकारे करायचं हे आपण पाहिलेलं आहे. आपल्या बालभारतीच्या पुस्तकामध्ये अनेक साऱ्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्या सगळ्या गोष्टी पाहून आपल्याला जास्तीत जास्त लेखन या ठिकाणी करायचं आहे. निश्चितच आपल्याला आजचा हा भाग आवडला असेल. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एका मजेशीर घटकासह. तोपर्यंत धन्यवाद.